हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी. तर आज Satara वॉरियर्स आणि Ratnagiri Jets cricket match होती. आज सर्वांना सुट्टी होती, तर म्हटलं चला मॅच बघायला जाऊया क्रिकेट स्टेडियमला.
का दुकान? हा, हायवेला इथे हायवेला. इकडे बघ रे.
हाय मन, हाय वेदा, हाय मन.
हाय. चला आता जात ते. ते पण आहे. तुला आहे म्हणा.
एकच महिना होता.
व्हिडिओ काढायला लागला तू.
पडायच खाली चालता चालता.
खाली परत पळत जायचं.
दोघच दिसतोय आपण.
पुढे बसायचंय. या इथं, इथं पुढं बसा. तिथं नाही जायचं, इकडे जायचं. हे बघ इथं.
आपला फोटो काढाय.
काय रे, बस इकडे बघा रे. बस इकडे बघ विशाल.
अप्पा या, त्यांच्या बघा.
तोच का?
हा हा
हा नालायक आहे स्वतः बसा.
मॅच चांगली चालली असताना मध्येच पाऊस आला, त्यामुळे मॅच मध्येच रद्द झाली आणि शेवटी डकवर्थ लुईसच्या नियमाने Satara वॉरियर्स 4 रनने जिंकली. पाऊस काय थांबलाच नाही, त्यामुळे मॅच कॅन्सल झाली.